बघा, वर्गमुळामध्ये 3चा घात 4x अधिक 2 गुणिला 3चा घात 2 वजा 4x विस्तार सूत्रे प्रकरणावरील हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, विनंती अशी की प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, थोडीशी माझी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. जे प्रश्न नाहीत सापडत, दिलखुलासपणे बिनधास्त विचारा. वाघ सर तुमच्या सेवेसाठी गेल्या कित्येक दिवसापासून राबतात, राबत आहेत, राबत राहतील. माझी थोडीशी दगदग वाचवा. प्रश्न आहे विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. इथं 3 हे मूळ सारखं आहे. इयत्ता 8वी मध्ये विस्तार सूत्रे हे प्रकरण अभ्यासत असताना एचा घात यम गुणिला एचा घात एन, तेव्हा या प्रस्तुत सूत्राचा विस्तार एचा घात यम अधिक एन असा होताना आम्ही पाहिला, अभ्यासला. मग या झालेल्या विस्तारानुरूप फक्त या गणिताची मांडणी करायची. लक्ष द्या कशी सर, वर्गमुळामध्ये हे मूळ इथं सारखं आहे, इथं सुद्धा मूळ सारखं आहे, ए ए, ओके, म्हणून हे ए कॉमन घेतलं आणि घाताची बेरीज लक्षात घ्या. हे मूळ 3 कॉमन घ्या आणि घाताची बेरीज म्हणजे 4x अधिक 2 अधिक स्वरूपात 2 वजा 4x. Okay, याला तुम्ही ब्रॅकेटमध्ये या चिन्हानंतर मांडलं तरी सुद्धा हे असंच एक्सप्लेन येणार. ओके, मग आता 4x अधिक येथे हे 4x वजा आहेत, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही जर संख्या पद सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. मग आता ह्या गोष्टी सगळ्या वर्गमुळात सुरू आहेत. काय 3चा घात काय उरला तर 2 अधिक 2, याचा अर्थ 3चा घात ही बेरीज 4, वर्गमुळात 3चा घात 4 म्हणजे 3चा वर्गमुळातच 4 वेळा गुणाकार करा. आता वर्गमुळामध्ये हा गुणाकार करा, 3 3 9 3 27 3 81, याचा अर्थ वर्गमुळात 81. मग आता 81चं वर्गमूळ काय, तर 9. हे तुमच्या प्रश्नाचं, विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे हे सांगणं याच्यासाठी मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी ब्रह्मसूर्य होऊ पाहतात. त्यांची काया वाचा मनानं कणानं का होईना सेवा घडावी ही भावना म्हणून ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासली जाणारी ही सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील दररोजच्या सरावामुळे. गणितामध्ये सराव फार महत्वाचा असते लेकरांनो. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, म्हणून दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. लक्षात घ्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.